Hello my dear friends, welcome to Sparsh Cake. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे half K G pineapple flavour केकची recipe आणि खूप सुंदर असे केकचे डेकोरेशन. तर आजचा टॉपिक आहे आपण जर तुमच्याकडे हार्ट शेपचा टीन नसेल तर तुम्ही गोल टीन्सपासून सुद्धा हार्ट शेपचा केक कसा बनवायचा आहे हा आज मी टॉपिक मी या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे. तर या अगोदरसुद्धा मला सेम केकची डिझाईन आली होती, पण ती एवढ्या जास्त अर्जंटमध्ये आली होती, त्यामुळे तेव्हा मी तो व्हिडिओ मी अपलोड केला नव्हता. त्यामुळे म्हटलं चला आज आपण गोल टीनपासून हार्ट शेपचा केक कसा बनवायचा हे तुम्हाला आजच्या मी व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जर तुम्ही एक बिगिनर असाल किंवा तुम तुमच्याकडे जर हार्ट हार्टचा हार्ट शेपचा टीन नसेल तर नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे. तर चला आता आपण आपल्या केकला सुरुवात करूया. तर हा हाफ के जीचा केक आहे, त्यासाठी मी स्पॉन्ज स्पॉन्ज हा सिक्स इंचच्या टीनमध्ये मी बेक करून त्याच्यात तीन लेअर अशा कट केलेल्या आहे. तर या केकसाठी मी टू फिफ्टी ग्राम क्रीम ही बीट करून घेतली आहे, कारण की हा हार्ट शेपचा केक आहे तर त्यासाठी भरपूर अशी क्रीम लागते. गोल टीनपेक्षा हार्ट शेपच्या के हार्ट शेपच्या केकला नक्कीच क्रीम ही एक्स्ट्रा लागते. माझा जर नॉर्मल गोलवाला जर केक असेल तर त्याला मला टू हंड्रेड क्रीम ही सफिशियंट होते, बट हा हा हार्ट शेपचा केक आहे तर त्यासाठी मी फिफ्टी ग्राम क्रीम मी एक्स्ट्रा घेतली आहे. तरीसुद्धा मला या केकला कमी क्रीम थोडीशी पडली होती, पण मी तसेच थोडेसे ॲडजस्ट केले आणि केक बनवला. तर फर्स्ट आहे फर्स्ट लेअर ठेवलेली आहे, तिला छान असे शुगर सिरपने सोक केले व त्यावरती थोडीशी क्रीम टाकून मी छान अशी स्प्रेड करून घेतली आहे. व त्यानंतर मी पायनॅपलचे सिरप पायनॅपलचा क्रश टाकला आणि छान अशी आपण केकची आयसिंग करून घेतली आहे. तर ही सर्वात लास्ट लेअर आहे, तिलासुद्धा छान असे शुगर सिरपने सोक केले आणि तिलासुद्धा मी केकची क्रम कोटिंग करून घेतलेली आहे. तर आपल्याला हार्ट शेपचा केक करायचा आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे मी केक हा पूर्ण एका साईडला केलेला आहे आणि दुसऱ्या साईडने आपली खूप जास्त स्पेस आहे. जेव्हा तुम्हाला हार्ट शेपचा केक बनवायचा असतो आणि तो सुद्धा गोल टीनपासून, तर नक्कीच तुम्ही केकची आयसिंग ही एका साईडनी करा, जेणेकरून जेव्हा आपण केकला शेप देऊया हार्ट शेपचा तेव्हा ते वरच्या साईडची जागा ही कव्हर होऊन जाईल. तर बघा मी, मी किती खालच्या साईडनी केक हा बनवला होता, पण आता जेव्हा आपण कट करून केकला लावले तेव्हा नक्कीच ती वरच्या साईडची जागाही कव्हर झालेली आहे. तर पहिले मार्किंग करून घ्यायचे आहे, म्हणजेच प्लसचे निशाण टाकायचे आहे आहे आणि दोन्ही साईडनी थोडे थोडे कट करून हे वरच्या साईडनी आपल्याला चिपकून घ्यायचे आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही कट केकची कटिंग केली तर नक्कीच तुमचासुद्धा हार्ट शेप हा खूप छान होईल. पण जेव्हा तुम्हाला ही अशा प्रकारे कटिंग करायची असते तेव्हा ॲटलिस्ट हाफ ॲन आवर तरी आपल्याला केक हा सेट करावा लागतो, तेव्हाच.
खूप छान अशी केकची कटिंग होते आणि आपल्याला शेप द्यायला एकदम सोपे असे जाते. तर बघा, थोडी थोडी क्रीम घेऊन आता मी परत केकला क्रम कोटिंग करत आहे आणि ते दिसायला सुद्धा खूप सुंदर नंतर दिसणार आहे. केकचे फुल फायनल लुक हे खूप सुंदर झालेले आहे. तर नक्कीच तुम्हाला त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून मी ज्या छोट्या मोठ्या ट्री ट्रिक्स अँड टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे त्या सर्व तुम्हाला हेल्पफुल ठरतील. तर आता बघा, परत पायपिंग बॅगमध्ये थोडी क्रीम घेतलेली आहे आणि ती पूर्ण केकवरती अशी स्प्रेड करून घेतलेली आहे. व्हिडिओ खूप जास्त मोठा झाला होता, त्यामुळे मी थोडासा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, तरी पण मी पूर्ण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि जर तुम्हाला काही समजले नसेल किंवा काही डाऊट असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर आपल्याला या केकला आपल्याला टेक्स्चर इफेक्ट द्यायचा आहे, त्यामुळे खूप जास्त केकला फिनिशिंग नाही दिली तरी चालते. ॲक्च्युली कस्टमरची तशी काहीही डिमांड नव्हती, पण त्यांना फक्त हार्ट शेपचा केक हवा होता, त्यामुळे म्हटलं चला थोडा वेगळ्या प्रकारे आपण हार्ट शेपचा केक बनवूया. सेम केकची डिझाईन मी या अगोदरसुद्धा एक एक अपलोड केलेली आहे, पण त्याचा मी व्हिडिओ बनवला नव्हता, त्यामुळं म्हटलं आजच्या या केकचा आपण व्हिडिओ बनवूया आणि आपल्या चॅनलवरती अपलोड करूया आणि तुम्हालासुद्धा थोडीशी इन्फॉर्मेशन देऊया की आपण गोल टीनपासूनसुद्धा हार्ट शेपचा केक बनवू शकतो. तर अशी व्हाईट कलरच्या क्रीममध्ये मी थोडासा रेड कलर टाकलेला आहे आणि थोडासा पिंक पिंक असे दोन्हीचे कॉम्बिनेशन मी बनवलेले आहे. तर ते पायपिंग बॅगमध्ये टाकलेली आहे क्रीम आणि नूरचे नोझल घेऊन मी अशा प्रकारे छोटे छोटे असे रोजेट काढून घेत आहे, जेणेकरून वरच्या साईडने हार्ट हे आपला खूप सुंदर असे दिसत आहे. ॲक्च्युली हा तर केक बनवलेला आहे, पण एवढी छान फिनिशिंग मला तर पर्सनली आवडली नाही, पण कस्टमरला मी अशा प्रकारे बनवून दिले, पण या केकच्या बाबतीत म मी सॅ सॅटिस्फाईड नाही, कारण मला यापेक्षाही खूप सुंदर असा केक बनवायचा होता, पण काय माहीत एवढी छान फिनिशिंग केकला जमलीच नव्हती. केकची फिनिशिंग तर एवढी छान जमली नाही, पण मी जेवढा माझ्याच्यानं प्रयत्न करण्यात करायचा होता तेवढा तर मी केला. पण या अगोदर मी जो व्हिडिओ फ ॲट फक्त केकचा व्हिडिओ मी यूट्यूबवरती अपलोड केलेला होता, तर त्या केकची फिनिशिंग एवढी सुंदर झाली होती ना, पण या केकचीसुद्धा ऑर्डर ही थोडी अर्जंटमध्येच होती, तरी पण म्हटलं जसं जमेल तसं आपण कव्हर करूया, कारण की हा टॉपिक आपल्या चॅनलवरती कव्हर झाला नव्हता, म्हणून म्हटलं चला आपण या टॉपिक कव्हर करून घेऊया. तर आता एक व्हाईट कलरचे हां व्हाईट कलरचे हार्ट बनवून घेतलेले आहे आणि त्यावरती हबी असे नाव मी टाकलेले आहे आणि थोडेसे मी रेड कलरचे हार्ट मी बनवून घेतलेले आहे आणि ते हार्ट मी आता केकवरती लावणार आहे. इथे थोडासा व्हिडिओ स्टॉप झाला होता, पण ठीक आहे. हबी असे नाव टाकलेले आहे केकवरती आणि साईडनी छोटे छोटेसे हार्ट्स मी लावलेले आहे आणि पूर्ण केक हा मी कव्हर करून घेतलेला आहे. तर खूप सुंदर असे दिसत होते. थोडासा वेगळा केक बनला होता, पण फिनिशिंग आणखीन थोडी याच्यापेक्षासुद्धा सुंदर झाली असती, पण ती एवढी जमली नाही. पण ठीक आहे ना, माणसाकडूनच काही काही क कधीतरी चुका होतात, पण त्या चुकासुद्धा तुम्ही तुम्हाला ॲक्सेप्ट करता आल्या पाहिजे. तेच मी या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगितलेले आहे. मी सुद्धा एवढे सारे केक्स बनवलेले आहेत, पण कधी कधी माझ्याकडून सुद्धा अशा मिस्टेक होतात, पण त्या मिस्टेकला तुम्ही ॲक्सेप्ट करायच्या आणि नेक्स्ट टाईम ती मिस्टेक तुम्ही करायची नाही. तर बघा, आ येथे सु परत आता व्हिडिओ थोडासा स्टॉप झालेला आहे. कसे काय स्टॉप झाले मला माहिती नाही, पण ठीक आहे, चालते. आता बघा, आता परत हां, मी थोडेसे मोती आणायला गेले होते, त्यामुळे थोडासा व्हिडिओ स्टॉप झाला होता. तर आता व्हाईट कलरचे मोती मी ठेवलेले आहे आणि ते दिसायला खूप असे अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. तर व्हाईट, पिंक प्लस रेड आणि मोती याची डिझाईन खूप सुंदर अशी दिसत होती. तर हॅपी बड्डेचा मी टॅग असा लावलेला आहे आणि केकचे लुक हे फायनल झालेले आहे. तर थोडासा सिल्वर स्प्रे केला, त्यामुळे केकचा लुक हा शायनी शायनी दिसत आहे. तर हे आहे आपल्या केकचे फायनल लुक. तर तुम्हाला कसा वाटला आहे आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या केकची प्राईज मी फक्त आणि फक्त थ्री फिफ्टी रुपीज घेतली होती, पण नेक्स्ट टाईम अशा प्रकारे जर ऑर्डर आली तर मी नक्कीच फोर हंड्रेड रुपीज घेणार आहे, कारण की हार्ट शेपच्या केकला खूप असा टाईम लागतो. आणि या केकचे वेटसुद्धा मी व्हिडिओच्या एंडमध्ये दाखवलेले आहे. जर तुम्हाला आपल्या चॅनल जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाय लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. तर बघा, आपल्या केकचे वेट किती झालेले आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलेले आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching and happy baking.